नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सर्वोच्च न्यायालयाचा अनधिकृत बांधकाम संदर्भात आदेश व निर्देशाचा नगर रचनाच्या अधिकाऱ्याकडून अवमान केल्याप्रकरणी कायदेशीर कारवाईची सीपीएम कडून मागणी. पाली येथील स्थित टायर प्रक्रिया कंपनीच्या बांधकाम सनद नकाशा परवानगी शिफारस एकोणतीस जुलै दोन हजार तेवीस रोजी सादर केली. त्यामधील परिच्छेद पाच मध्ये शासनाच्या दिनांक दहा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजीच्या आदेशाचे मार्गदर्शक तत्वे एक दोन नुसार रहिवासी व वाणिज्य वापराचे बांधकाम अनुक्रमे बांधकाम खर्चाच्या दहा टक्के इतके शुल्क आकारण्याची तरतूद आहे. याचा फायदा घेत कंपनी मालकाला वाचवण्याचा प्रयत्न कार्यालयाकडून करण्यात आलेला आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या बाजारभावाप्रमाणे आर सी सी बांधकाम दर रुपये चदरा साडी साली पंचास प्रति चौरस मीटर व विषयांकित जागेचा क्षेत्र दहा तौजान नऊ अठ्ठावीस डॉट वीस प्रति चौरस मीटर असून दहा टक्के प्रमाणे कंपनी मालकास तीस लाख दहा सोल ही रक्कम अनधिकृत बांधकाम नियमित करण्यासाठी प्राधिकरणाच्या स्तरावर शासन जमा करणे आवश्यक होते. शिफारस केल्यापासून सक्षम प्राधिकरणाकडून परवानगी मिळेपर्यंत कोणतेही विकास करणे, इमारत बांधणे हा Maharashtra Regional and Town Planning Act कलम बावन्न प्रमाणे शिक्षापात्र व दखलपात्र व बिना जमीन फौजदारी अपराध आहे. जर असे बांधकाम सुरू असेल तर फौजदारी कायदा कलम चाळीस एक ग प्रमाणे ताबडतोब पोलीस स्टेशनला खबर देणे बंधनकारक असताना या कार्यक्षम अधिकाऱ्याने तडजोड शुल्क एकोणीसशे सत्त्याण्णवच्या परिपत्रकाचा आधार घेऊन अनधिकृत बांधकाम अधिकृत करण्याचा प्रयत्न केला आहे. तरी ही कंपनी मालकांनी त्या दंडाचे पैसे भरले नाहीत. वास्तविकता अनधिकृत बांधकाम हे अनधिकृत असतात असे स्पष्ट निर्देश व आदेश सर्वोच्च न्यायालयाचे आहेत. असे न करणे म्हणजे न्यायालयाच्या आदेशाचा अवमानच आहे. आदेशाप्रमाणे अनधिकृत बांधकामाचे शुल्क आकार व नियमित करण्याची हातचलाखी राज्य सरकारला करता येणार नाही. बेकायदेशीर आणि अनधिकृत बांधकामाबद्दल कोणतेही उदारता दाखवली जाऊ नये. तसेच कोणत्याही परवानगीशिवाय सुरू केलेले पूर्णपणे बेकायदेशीर बांधकाम नियमित करण्याची परवानगी देता येत नाही. तरीही तात्कालीन अधिकाऱ्याने अनधिकृत बांधकामाला अधिकृत करण्याची शिफारस केली.
तरी हे कृत्य कंपनी मालकाला पाठीशी घडणारे व सर्वोच्च न्यायालयाचा अवमान करणारे असून तत्कालीन सहाय्यक संचालक नगर रचना श्री संग्राम कानडे व सहाय्यक नगररचना श्री प्रसाद देवरे यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केल्याप्रकारी अवमान याचिका दाखल करण्याचे तक्रारी पत्र देऊन आंदोलनाचा सीपीएमने इशारा दिला. तरी सहाय्यक संचालक सौ भाग्यश्री निवडसंक या पत्राची नोंद घेत योग्य ती कारवाई करतात की पुढे आंदोलन होण्याची वाट बघतात, हे येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एटसाठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.